श्री स्वामी समर्थ. कथा श्री स्वामी समर्थांच्या या पुस्तकातील आज आपण कथा नंबर 3 निपुत्रिकाला पुत्र दिला ही वाचणार आहोत आणि कथेचे लेखक आहेत सुभाषचंद्र वैष्णव. बसप्पा तेलीवर श्री स्वामींनी कृपादृष्टी केली आणि त्याला बघता बघता श्रीमंत केले. त्याने घरी आणलेल्या सापाचे रूपांतर सोन्याच्या सापात झाले. ही वार्ता बघता बघता मंगळवेढ्यात पसरली. त्यामुळे भक्तांच्या मनात श्री स्वामींबद्दलचा भक्तिभाव अधिकच वाढला. श्री स्वामी समर्थ हे अलौकिक सिद्ध पुरुष आहेत, ते परमेश्वराचे अवतार आहेत हे आता मंगळवेढ्यात सर्वांना कळून चुकले होते. त्यामुळे स्वामी समर्थांवर लोकांची अमाप श्रद्धा बसली. स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी, त्यांची कृपा व्हावी यासाठी लोकांच्या रांगा लागू लागल्या होत्या. बसप्पा तेलीचा एक मित्र मंगळवेढ्यात राहत होता. तो वयाने थोडासा जास्तच होता. शेतात मोलमजुरी करून तो आपलं आणि आपल्या पत्नीचं पोट भरत असे. त्या दोघा नवरा बायकोला एकच दुःख होतं की त्यांना मूलबाळ नव्हतं. अनेक वर्ष त्यांनी नवस आयास पूजा पाठ केले, परंतु त्यांच्या नवसाचा काहीच उपयोग झाला नाही. ते दोघे बिचारे मनातून निराश झाले होते. बसप्पा तेलीवर श्री स्वामींनी कृपा केली आणि तो श्रीमंत झाला. ही गोष्ट त्या गरीब मजुराला समजली. त्या मजुराने तत्काळ बसप्पा तेलीची भेट घेतली आणि त्याला आपली व्यथा सांगितली. तो म्हणाला, अरे मित्रा, मला मूलबाळ नाही, हे माझं दुःख तुला तर ठाऊकच आहे. तूच त्यावर मला मार्ग दाखव. चल, आपण श्री स्वामींच्या दर्शनाला जाऊ. तू त्यांना माझ्या वतीने विनंती कर. त्यावर बसप्पा म्हणाला, अरे मित्रा, परमेश्वराची भक्ती केल्याशिवाय, त्याला शरण गेल्याशिवाय त्याची कृपा कशी लाभेल? तेव्हा तू आणि वहिनी एकदा श्री स्वामींच्या दर्शनाला जाऊन या आणि त्यांच्या चरणी नमस्कार करून आपलं गाऱ्हाणं मांडा. बसप्पाचा सल्ला ऐकून तो मजूर आपल्या पत्नीसह श्री स्वामींच्या दर्शनाला गेला. स्वामींच्या दर्शनाने दोघे नवरा बायको प्रभावित झाले. स्वामींवर त्यांची भक्ती जडली. त्या दिवसापासून मजुराच्या पत्नीने ठरविले की दररोज श्री स्वामींचे सकाळी दर्शन घेतल्याशिवाय जेवण करायचे नाही. मजुराची पत्नी मग दररोज श्री स्वामींच्या दर्शनाला जाऊ लागली. ती जसजशी श्री स्वामींच्या दर्शनाला जात राहिली तसतशी तिच्या मनात स्वामींबद्दलची भक्ती वाढतच राहिली.
मजुराच्या पत्नीचा हा नियम अखंडपणे 3 वर्षे चालू राहिला, परंतु तरीही त्यांची मनोकामना पूर्ण झाली नाही. देव आपल्यावर केव्हा कृपा करतो हे त्यांना समजेना, परंतु दोघांची स्वामीनिष्ठा अढळ होती. एके दिवशी मजुराच्या पत्नीने ठरविले की आज श्री स्वामींना आपण सारे काही सांगायचे आणि स्वामींना स्पष्टपणे विचारायचे की आम्हाला मूल कधी होणार आहे. त्यानुसार ती नेहमीप्रमाणे सकाळी स्वामींच्या दर्शनासाठी गेली. स्वामींच्या मठात भक्तांची गर्दी होती. त्या गर्दीतून वाट काढत ती स्वामींजवळ आली. श्री स्वामींना नमस्कार केला आणि ती स्वामींना काही सांगणार तोच स्वामी तिला म्हणाले, तुझ्या मनातली खंत मी जाणतो. ते समोरचे जे लिंबाचे झाड दिसत आहे त्या झाडाच्या बुंध्याला लागलेले डिंक तू काढून ने आणि दररोज सकाळ संध्याकाळ ते औषधाप्रमाणे खात जा. त्यामुळे तुझी मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. श्री स्वामींचे ते उद्गार ऐकून ती महिला धावतच श्री स्वामींनी दाखविलेल्या लिंबाच्या झाडापाशी गेली आणि लिंबाच्या झाडाच्या बुंध्याला खरोखरच खूप डिंक लागलेला होता. त्या महिलेने आपल्याला हवा तेवढा डिंक काढून घेतला. श्री स्वामींनी सांगितल्यानुसार त्या महिलेने तो डिंक खाल्ला आणि वर्षभरातच तिला छानसा मुलगा झाला. तेव्हा त्या निपुत्रिक जोडप्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. जय जय स्वामी समर्थ.